नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर ही जाहिरात आहे आपल्याकडे आलेली आप्पासाहेब बिरनाळे कॉलेज ऑफ आर्किटेक्चर याच्यामधली ही जाहिरात आहे. तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये आपल्याला बघायचं आहे की असिस्टंट प्रोफेसर यांच्या जागा आहेत. दोन्ही पण असिस्टंट प्रोफेसर ही पद आहेत. तर अकरा जून रोजी आपल्याला हा सी व्ही घेऊन यांच्या इथं जायचं आहे. सांगली येथील कॉलेजमधली ही जाहिरात आहे. तर मित्रांनो, सी व्ही पाठवायचं आहे तुम्हाला. याच्यामध्ये contact number, email I D सगळं दिलेलं आहे. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा.